एकच साडरी की ना जो क्या पूछू क्या पूछने को
नहीं होगा बहुत भैंस मोटी है बड़ी भैंस है।
अरे आहे मोठी म्हणजे माझा काय तिला केवढं लिखायची
कितनी एक लाख तीस की एक लाख बीस की आराम से निकल जाएगी और क्या
हो जाने दे, पूछू क्या सेठ को
नहीं नहीं हाँ, नहीं हाँ।
जा इधर देख इधर वो एक हत्तर बोल रहे एक हत्तर बहत्तर बोल रहे हो हो जान दे ले बोलू क्या
सेट करिए वो चालीस भी बोलेंगे उनका उनका हाँ। नहीं मत बोलो नहीं
पंच्याहत्तर की चल अरे दे ना भाई ना होय, दे अरे दे ना अरे इसको भी भाडा तोडा
आता सौदा झालाय मच्छा नमस्कार भाई.
नमस्कार हो सौदा झाला हिचा मालकाने पाच महिन्याची गाभण सांगितलेली आहे दुसऱ्या आताची पार्टी आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून कोल्हापूर कोल्हापूर इथून शेतकरी आले होते तसं आता चेक करायचं काम चालू आहे ते एवढी हा.
तर आता चेक करायची काय? हा हा. हा हा. हा. बघू शकतो मित्रांनो समोर चेक करून दिली जाते. आता पाहू आपण किती महिन्याची गाभण निघाती म्हैस. सड चेक केल्या जातात आता. पाऊस चालू आहे आता बाजारात संपूर्ण. म्हैस बघू शकतो एकदम प्युअर मुर्रामध्ये म्हैस.
पाच साडेपाच इंजेक्शन द्या पाचची सांगितली पाचची पाचची सांगितली पाचची अरे पाचची सांगितली
पाच
महिन्याची म्हैस किती साडेपाचची म्हणतो ते चार आठ दिवसाचा फरक.
मग अरे तो का देव आहे का सातची सांगायला साडेपाच सहा महिन्याची माहिती
स्वागत आहे तुमचं जिजामाता डेअरी फार्ममध्ये. बघू शकता आता ही म्हैस चेक केली आहे आणि आता हिला इंजेक्शन दिलं.
चला बोलणार कोण आहे तुमच्यात
किती महिने निघली आहे?
हो डॉक्टर किती महिने निघली माहिती साडेपाच
साडेपाच. बघू शकता शेतकरी मित्रांनो साडेपाच महिन्याची आहे आणि आपल्या जिजामाता डेअरी फार्मवरती खरेदी विक्री झाली आणि मी आज भाकड म्हशी घेतलं.
काही बांध होता बांध
नमस्कार शकील भाई.
नमस्कार आज आपल्या युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून कोलार इथून अं, कोल्हापूर कोल्हापूर इथून शेतकरी प्रवीण भाऊ धंगे हे आपले घोडेगाव बाजारमध्ये आले होते आणि आपल्या जिजामाता डेअरी फार्मार्फत त्यांनी या तीन टॉपच्या वाघिणी खरेदी केल्या आहेत दुसऱ्या दुसऱ्या वेताच्या प्युअर रेड्या रेड्या आहेत आणि सगळ्या म्हशी या पाच पाच साडेपाच पाच सहा सहा महिन्याच्या गाभण आहेत हो तुमचं नाव गाव ऍड्रेस सांगा
कुठून आले होते शेतकरी? हा. गाभण आहे. नमस्कार दादा. काय नाव म्हणले?
माझं नाव प्रवीण बाळकृष्ण डेंगे राहणार नंद्याळ
तर दादा बाजारात कधी आले होते आपण आता?
बाजार रात्री आलतो बाजार वाटला की चांगला हा तीन घेतल्या नाही मित्रांनी तिघांनी
रात्री आलो. कसं काय वाटलं बाजारात आपलं? चांगलं आहे काय? अं, किती म्हशी घेतल्या आपण? तुम्ही वैयक्तिक घेतला का मित्रांनी घेतलं काय? ठीक आहे तीन घेतले एक एक म्हैस घेतली. तीन जण आले होते ना ते?
ते ते पण व्यापारी आहेत त्यांनी पण विक्रीसाठी घेतलेले आहेत
हा हा हा. विक्रीसाठी घेतल्या.
विक्रीसाठी घेतले आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जर शेतकरी असले शेतकऱ्याला जर भाकड म्हशी घ्यायच्या असल्या तर या विक्रीसाठी आपल्या कोल्हापूरमध्ये कोणत्या गावात उपलब्ध आहेत?
नंद्याळ.
नेंद्या गावामध्ये या या आपल्या शेतकऱ्याच्या शेतकऱ्यांसाठी अं, उपलब्ध आहेत कोल्हापूरमध्ये जर लागले शेतकरी तर शेतकरी मला कॉल करा आपण त्यांना भाऊचा नंबर देऊन तिथल्या तिथं श- कोल्हापूरच्या शेतकऱ्याला त्याला तिथं अं, भाकड म्हशी खरेदी करतील
आता या सगळ्या म्हशी हरियाणाच्या गाडीच्या आहेत बघू शकता. प्युअर मुर्रामध्ये म्हशी आहेत. आणि आपल्या जिजामाता डेअरी फार्मवरून त्यांनी इथून चालवलेले आहेत. आता ते विक्रीसाठी तिथे अवेलेबल राहतील. टोटल किती म्हशी आहेत अजून आपल्याकडे?
आपल्याकडे आता अजून चोवीस म्हशी उरलेले आहेत हे आपले अं, घोडेगाव बाजारमधील मार्केट मार्केट कमिटी या थोराईज आपले डॉक्टर महेश शेंडगे म्हणून आपल्या अ, मार्केटमध्ये उपलब्ध असतात आणि चोवीस बाय सात रात्री अपरात्री कुठेही डॉक्टरांना कॉल करा, ते आपल्या पशुसेवेसाठी उपलब्ध असतात.
हा. हा.
आपण त्यांच्याकडून एक दोन शब्द त्यांचं मार्गदर्शन आपल्या शेतकरी बांधवाला काय होईल हे आपण त्यांच्याकडून घेऊ. डॉक्टर साहेब नमस्कार, तुमचं नाव गाव ॲड्रेस परिचय सांगा.
शेंडगे डॉक्टर घोडेगाव.
बरोबर
थोडे आणि ज्या आता ज्या आपण म्हशी चेक केल्या त्या किती किती माझ्या गाभा निघल्यात?
पाच साडेपाचच्या पुढे.
आता जे शेतकरी बांधवांनी आपल्या खरेदी केल्यात म्हशी, मग यांची कशी निगा राखली पाहिजे जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवाला याच्यातून दोन रुपये फायदा होईल असं?
व्यवस्थित त्याचा चारा चारा आहे की नाही, खुराक बिराक त्यांना व्यवस्थित द्या आहे की नाही.
किती महिन्यापासून भाकड म्हशीला खुराक चालू केला पाहिजे?
हम्म.
सात साडेसात आठ महिने.
साडेसात आठ महिन्याच्या नंतर
आता एक तुमच्या अंदाजानुसार या म्हशीच्या दुधाची क्षमता किती असेल डॉक्टर साहेब?
साडेसात बारा ते तेरा लिटरच्या पुढं.
बारा तेरा लिटर चालते
हा बारा लिटरच्या पुढं दूध.
दूध देणं बारा लिटरच्या पुढं प्लस पुढं आपल्या चाऱ्यावर आहे किती चालू शकतात पुढं तसं काय हे नाही आता सगळ्या म्हशी चेक वगैरे केल्यात तुम्ही केल्यात वैयक्तिक?
आपल्या डॉक्टर साहेबांनी चेक केलं.
नाही मग सड वगैरे?
हो हो, सगळे चेक सडा फोडून दिले त्यांना गाप चेक करून दिले.
तर अं, खरेदीसाठी अजून कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
खरेदीसाठी आपला कॉन्टॅक्ट नंबर एक्क्याण्णव एकोणीस चारशे नव्याण्णव पाचशे पाच.
चालतंय.